हॅलो, नमस्कार. आवाज वाढला पाहिजे, जेवण भरपूर झालेलं आहे, फक्त झोपायचं. आणि इथून पुढचा महत्वाचा सेशन आहे, जो मनी जो म्हणतो आपण यम विटॅमिन, जे महत्वाचं आहे आयुष्यामध्ये, ते आता इथून पुढे भेटणार गरजेचं आहे ना? हॅलो, यम विटॅमिन कोणाला पाहिजे आहे? सर्वांना पाहिजे ना? ते सर्वात महत्वाचं आहे. बाकी कुठलं तर कमी जास्त झालं चालेल. हा, ओके. तर आपल्या ह्याच्यामध्ये कोण असे आहेत का की जे पाणी यूज केलंय आणि त्यांना जे काही रिझल्ट आलेले असे काही लोक असतील तर त्यांनी एक 2 मिनिटं आपल्याला आलेला पाणी वापरल्यानंतर आलेला जो अनुभव आहे ते 2 मिनिटांमध्ये तुम्ही व्यक्त करू शकता या ठिकाणी. असे कोण आहेत का? या ना. मोजेवरून शुभांगी शेटे मॅडम आहेत, त्यांनी स्वतः पण पाणी वापरतात आणि त्यांच्या सासूबाईंना पाणी चालू केलं आहे आणि त्यांना आलेला अनुभव ते पण तुम्हाला 2 मिनिटात सांगते.
नमस्कार, मी मौजे वडगावमधून आहे. मला पण उर्मिला मॅडमांनी जेव्हा ओपनिंगला बोलवलं होतं तेव्हा मी ओपनिंगला गेले, काय कार्यक्रम आहे माहीतच नव्हतं. पण जेव्हा पाणी तिथं घेतलं तेव्हा 3 महिने झाले तर आम्ही पाणी सुरू केले, मशीन पण बुकिंग केले. कालच्या मंगळवारपासून माझ्या सासूबाईंचे पाय सुजले होते. डॉक्टरांनी सांगितलं की किडनीचा प्रॉब्लेम असणार आहे, युरिन वगैरे ब्लड टेस्ट करायला लागेल. आजचा 6वा दिवस असेल, पाणी सुरू केलं 11.5चं, तर ते पूर्ण सूज उतरलेले. आणि त्यानंतर घरी मी एक प्रकार करून बघितला मुलग्याबरोबर की त्याच्या पायाला जखम झाली होती आणि मी 2.5चं पाणी मारलं. एक 5 मिनिटात, माझ्याकडे व्हिडिओ पण आहे तो, 5च मिनिटात त्याची पूर्ण जखम पूर्ण बरी झाली आणि दुसऱ्या दिवशी खपली पण पडली. आणि 1 मे दिवशी वडिलांच्या जवळ तो घरी माझ्या आईकडे गेलता सुट्टीला, तर त्याला गोवरसारखं इन्फेक्शन झालं होतं स्किनला. आम्हाला वाटलं काय ते गोवरच आहे, पण ते उष्णतेनं झाले असं बोलले. मग मिस्टर बोलले की ॲलर्जीची एखादी गोळी देऊन बघूया, पण मी गोळी न देता घरी 2.5चं पाणी असल्यामुळे ते पूर्ण त्याच्या चेहऱ्यावर आणि स्किनला मारलं, पूर्णपणे ते एक तासा 2 तासात आहे तशी स्किन झाली पूर्ण. त्यामुळे माझे स्वतःचे रिझल्ट आहेत. सगळ्यांनी पाणी सुरू करा आणि डिव्हाइस पण बसवा, खूप छान आहे. हो, thank you.
Thank you madam. आणखीन कोण?
During the COVID
या ना सर.